53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं ही माहिती दिली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. 19,800 शेतकऱ्यांच्या खात्यावर 12.17 कोटी रुपये जमा करण्यात आले. सप्टेंबर ऑक्टोबरचे अतिवृष्टीचे अनुदान जमा, मात्र गेल्या वर्षीचे अनुदान रखडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कांद्याच्या भावात घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कांदा बाजारात गेल्या 8 दिवसात कांद्याच्या भावात तब्बल 300 रुपये प्रति क्विंटलने घसरण झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी 63 लाखांचा निधी मंजूर. डीबीटी पोर्टलद्वारे निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. शासकीय कापूस खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मंजुरीनंतर देखील मुहूर्त मिळेना. व्यापाऱ्यांची चांदी, बळीराजांची लूट सुरूच. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाख रुपयांपर्यंत कर्ज, 35% अनुदान. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणीसाठी स्वयंरोजगारांचे उघडले दार. रब्बी पीक विम्यासाठी फार्मर ID, E पीक पाहणी अनिवार्य. रब्बीला विम्याचे कवच 15 जानेवारी हेडलाईन शेवटची. सध्या मंडईत तेजीचे वातावरण आहे. आवक मंदावल्याने दर 8 ते 10 रुपयांनी वाढले. वाटाणा, गवारी अजूनही 100 पार या ठिकाणी बघू शकतात. वातावरणातील बदलाने तुरीवर अळींचा प्रादुर्भाव, तापमानातील चढ उतारामुळे तुरीवर वाढला प्रादुर्भाव. कर्जमाफीला उशीर करून शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका, खासदार शरद पवार यांचा सरकारवर हल्लाबोल. घाऊक बाजारामध्ये पहिल्यांदाच बाजरीला आला ज्वारीचा भाव. थंडी वाढण्यापूर्वीच बाजरीच्या किमतीमध्ये गरमी. सध्या भाव आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणीची मुदत. बोनसच्या आशेने नोंदणीसाठी पुढाकार. धानासाठी हमीभाव जाहीर, नोंदणी करण्याचीच विक्री. शासनाकडून धानाला प्रति क्विंटल 2369 रुपये दर जाहीर करण्यात आला. राज्यात थंडी आता वाढणार, तापमानात 2 ते 5 अंशांनी घट होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. हिंगोली जिल्ह्यातील 78,000 ब्रास वाळू लवकरच होणार आता खुली. 38 वाळू घाटांचा होणार आज लिलाव. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज देण्यात आले. प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची आर्थिक मदत जमा होण्यास सुरुवात झाली. बाधितांना दिलासा. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आणि विशेष म्हणजेच की मराठवाड्यात सर्वाधिक मदत ही नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली.
कांद्याची आवक वाढली, कमाल दर मिळाला 2400 रुपये आणि पांढऱ्या कांद्याला मिळाला आहे 3100 रुपयांचा कमाल दर. हंगामाच्या सुरुवातीलाच पपईचा तिढा, 25,000 हेक्टरवर तोड बंद. व्यापारी देत आहेत 7 ते 8 रुपये, तर शेतकरी मागत आहेत 12 रुपये किलो भाव. पहिलीच बैठक विस्कटली. खरीप हंगामात धानाच्या उत्पादनात 40% होणार घट. उरलेल्या धानाची अवकाळी पावसाने केली नासाडी. शेतकऱ्यांना लागली कर्जफेडीची चिंता. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना होत आहेत भेदभाव. पंचनामे ग्राह्य न धरता सरसकट मदत देण्याची प्रभावित शेतकऱ्यांची मागणी. घरकुलासाठी 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान देण्यात यावे, नागरिकांनी वैशाली रसाळ यांना दिले निवेदन. करडईचे तेल 400 रुपये किलो, तरी देखील पेरणीचे क्षेत्रच वाढेना. हवामान पोषक नसल्यामुळे शेतकऱ्यांकडून दुर्लक्ष, चांगला दर मागणी कायम. कापसाला हमीभावापेक्षा देखील कमी भाव, वेचणी खर्च आणि रोगराईमुळे शेतकरी चिंतेत. केंद्राने कापसाला प्रति क्विंटल हमीभाव 8,000 रुपयांपेक्षा अधिक जाहीर केला असला तरी खाजगी बाजारात व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांना केवळ 6,500 रुपये ते 7,000 रुपयांपर्यंत प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. मालेगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे 13 मंडळातील 96 विहिरींचे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या सिंचन, पशुधन आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजांवर गंभीर परिणाम होत आहेत. प्रति विहीर दुरुस्तीचा खर्च 30,000 रुपये येत आहे आणि 30,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांच्या मदतीचे वितरण सुरू, खासदार अशोकराव चव्हाण यांची माहिती. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. गरीब वीज ग्राहकांना मिळणार 25 वर्षासाठी मोफत वीज, स्मार्ट योजनेसाठी महावितरणाचा पुढाकार. कापसाला 6,600 ते 7,150 रुपये हमीभाव. धानासाठी हमीभाव जाहीर, नोंदणी करणाऱ्यांचीच विक्री, 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणीची मुदत, बोनसच्या आशेने नोंदणीसाठी पुढाकार. पीक विमा 15 डिसेंबरपर्यंत निघणार, रब्बीतील पेरणी होणाऱ्या क्षेत्रासाठी निर्णय, 6 प्रमुख पिकासाठी होणार अंमलबजावणी. द्राक्ष बागासह पिकांवर अनेक रोगांचा प्रादुर्भाव, पाऊस पडला की लगेच पाणथळ जागेत पाणी साचून आजूबाजूच्या शेतींना त्याचा मोठा फटका बसत आहे. भात विक्रीसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी आवश्यक, हमीभाव जाहीर, प्रति क्विंटल 2,379 रुपये, गतवर्षीच्या तुलनेत 79 रुपयांची वाढ. हमीभावाच्या नोंदणीचे सर्व्हर डाऊन, प्रक्रिया मंदावली. दररोज 70 ते 100 शेतकऱ्यांची नोंदणी, ऑनलाईन नोंदणी होत आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. अतिवृष्टी भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. सांगली जिल्ह्यातील अपडेट. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 10,000 रुपये जमा करण्यात आले.
जून 2026च्या आत कर्जमाफीचा निर्णय होईल, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. समितीचा अहवाल देखील एप्रिलमध्येच येणार. बीजवाई सोयाबीनचा दर सतत उच्चांकीवर. दर्जेदार मालास प्रति क्विंटल 8,430 रुपये दर. व्यापाऱ्यांमध्ये चढाओढ, शेतकऱ्यांचा फायदा. 17,500 क्विंटल सोयाबीनची 7 नोव्हेंबरला आवक. ठिबक तुषार सिंचनासाठी आता 90% अनुदान. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. कर्जमाफी आणि पीक विमा मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मतं देऊ नका, उद्धव ठाकरे. शेतकऱ्यांना दिलासा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये मिळणार. एका दिवसात राज्य शासनाने केले अनुदान मंजूर. 33%पेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार. आधारभूत दरानुसार मूग, उडीद आणि सोयाबीनची खरेदी 15 नोव्हेंबरपासून सुरू. शेतकरी नोंदणीला सुरुवात. 10 नोव्हेंबरपासून कापूस खरेदी केंद्र सुरू होणार. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. पुढील 24 तासात राज्यभरात तापमान कमी होणार. मध्य महाराष्ट्रात विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. महाराष्ट्राला थंडीची चाहूल सुरू झाली. धान विक्रीसाठी नोंदणीत फार्मर आयडीचा खोडा विमा पोर्टलवर अपलोड करणे सुरू. लाडकी बहीण लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण करावी, महिला व बालविकास अधिकाऱ्यांचे आवाहन. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 18 नोव्हेंबरपर्यंत अंतिम तारीख देण्यात आली. त्यानंतर तुमची eKYC झाली नसेल त्या महिलांचे हप्ते बंद होतील. रब्बी हंगामाच्या तोंडावर खत दरवाढीने शेतकऱ्यांवर संकट. वाढत्या किमतीने पुन्हा मोडले कंबरडे. मिश्र खताचे दर पुन्हा वधारले. खरीप हंगामातील दर आणि रब्बी हंगामातील नवीन दर या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार 638 कोटींची मदत. प्रति हेक्टर 10,000 रुपये पेरणीसाठी तरतूद. 5 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. बोर खोदण्यासाठी मिळणार 50 हजारांचे अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. अभय योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यात देखील 95% सवलत. थकबाकी वसुलीसाठी महापालिकेची मुदतवाढ. सोयाबीनचा दर 8,400च्या उंबरठ्यावर. दोन्ही कर्जमाफी योजनेतून शेतकरी अद्यापही वंचित. तीर्थपुरातील शेतकऱ्यांना 2017 आणि 2019च्या कर्जमाफीचा लाभ मिळेना.
आचारसंहिता लागू तरी देखील सरकारला पुढील 3 दिवस घेता येणार धोरणात्मक निर्णय. निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी लागणार. आधार अपडेटसाठी भाऊ बहिणी लागल्या रांगेत. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYCसाठी आहे शेवटची मुदत. अद्यापही धान खरेदी केंद्राचा पत्ता नाही. धान खरेदीसाठी 31 मार्च 2026 पर्यंत मुदत देण्यात आली. कापूस वेचणीचा 15 रुपये किलो दर, मजुरांची टंचाई, शेतकऱ्यांच्या कपाळावर चिंता. संपूर्ण हंगामामधील तोट्यानंतर कांदा आता दरवाढीच्या मार्गावर. लासलगाव कांदा बाजारात सरासरी 1680 तर कमाल 2200 रुपयांपर्यंत दर. चालू आर्थिक वर्षात एप्रिलपासून प्रति क्विंटल 1000 ते 1300 रुपयांपर्यंत सरासरी दर मिळाला. त्यामुळे दरवाढीची प्रतीक्षा होती. पावसाची धास्ती, रब्बी पिकांची पेरणी रेंगाळली. यंदा 1.60 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणीचे नियोजन. फार्मर ID eKYC अभावी शेतकरी मदतीपासून राहतील वंचित. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी रब्बीसाठी 10,000 रुपये तुम्हाला अनुदान पाहिजे असेल तर फार्मर ID आणि त्यासाठी eKYC करावी लागणार. स्वतःच्या घराचे स्वप्न साकार होणार. 90,000 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. 15,000 रुपये खात्यात जमा करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 30,000 जणांना दुसऱ्या हप्त्यांचे वाटप देखील करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. गोशाळांचे अनुदान थकले, दानही मिळेना. मदतीचा हात देणाऱ्या दाम्पत्यांची संख्या घटली. सरकारने तरी लक्ष द्यावेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी 3 दिवसांपासून बँकेच्या दारात. प्रशासनाने परस्पर आधार सीडिंग बदलल्याचा आरोप. शेतकऱ्यांनी तलाठ्यांकडे दिलेल्या राष्ट्रीयीकृत बँकांच्या खात्यावर रक्कम न पाठवता त्यांचे आधार बँक खाते सीडिंग बदलले आहेत. अतिवृष्टीग्रस्त भरपाईचे आलेले पैसे जिल्हा बँकेकडून थकीत कर्जाला जमा. सांगली जिल्ह्यातील प्रकार. सोयाबीन खरेदीमध्ये थंबचा खोडा. शेतकऱ्यांनी किती दिवस लाईनमध्ये उभे राहावे लागणार? यंदा कापसाने देखील रडवले. आता शेतकऱ्यांना कापसाची थेट विक्री करता येणार नाही. कापूस उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात. कापूस विक्रीसाठी नोंदणी आवश्यक.